अभियंता श्री इंदुरकर साहेब यांच्याकडे कोरपणा तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचे कृषीपंपाचे डिमांड प्रलंबित होते, तसेच घरगुती मीटर ज्यांचे फॉल्टी आहे व वाढीव वीज बिलं ज्या नागरिकांना येत होते, त्या नागरिकांच्या संदर्भात आप आम्ही इथे सगळ्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी या ठिकाणी माननीय उपविभागीय कार्यकारी अभियंता श्री इंदुरकर साहेब यांना निवेदन दिले व त्या शेतकऱ्यांचे डिमांड अ, नसल्यामुळे त्यांना शेती सिंचनाकरिता अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगाने आम्ही त्या दृष्टीने पावलं उचलून आम्ही साहेबांना आज निवेदन दिले व त्या डिमांड लवकरात लवकर आम्ही काढून त्या शेतकऱ्यांना कनेक्शन देण्यासाठी प्रयत्न करू व जसेच त्यांचे घरगुती मीटर फॉल्टी आहे त्यांच्यासुद्धा आम्ही तक्रारी दूर करू व ज्यांचे वाढीव विद्युत वीज बिलं आलेले आहे त्यांचेसुद्धा आम्ही कमी करून देऊ, असे या ठिकाणी इंदुरकर साहेबांनी आश्वासन दिले.